आपली फॅमिली यायला लागल्या आणि आता दिवाळीच्या आधीच यायला लागले, तर म्हणलं आपला ताजा ताजा फराळ पण देऊया. तर सजुऱ्या कानवलं असं मी पॅकिंगच्या पिशव्या आणले, त्या मी आता पॅकिंग केलं.
छान छान.
म्हणजे काय मिक्स व्हायला नको. ही अशी झिपलॉकची पिशवी चिवड्यासाठी, अनारसे, चकली, बेसन लाडू, बुंदीचा लाडू, गऱ्याचा लाडू आणि शंकरपाळी. ही अशी रिपोळी भरली त्यांच्यासाठी थोडीशी. तर त्या पुण्यात यायला लागलेत, बाजीच्या बिग बिग फॅन आहेत, सारख्या रडत असते त्या बाजीचं नाव काढून. त्याला बघितलं की डोळ्यातनं पाणी येते, त्याला बघितलं की डोळ्यातनं पाणी येते.
चला.
चला.
तर चिक्या शेट पहिल्यांदा आला असेल ना का दुकानात? चिक्या दुकानात पहिल्यांदा आला असेल.
कोण म्हणलं? मी येईल तेव्हा असतो.
तर ही दुकान जवळजवळ ह्यात एक 60 ते 70 लाखाचा माल आहे.
आयजे लईच सांगताय व.
म्हणून बंद ठेवलंय आम्ही.
नाही नाही, तसं काय नाही.
तर विषय काय आहे? विषय आहे काय?
Under garments, ladies under garments आहे. तर ते द्यायचं आहे, पुढे सांगतो आम्ही तिथे गेल्यानंतर.
चालतंय. चला.
कुठे द्यायचं इथे.
आणि इथं पण ठेवा.
हा?
इथं पण ठेवा, गोरगरीबासून द्यायला.
हो, अजून भरपूर. आणि आता आपण काय करायचंय, हे दुकान हॉटेल चालू झालं की हे दुकान येणार आहे गावंदरीत.
हा, कशासाठी?
मी गावंदरीत चालू करणार. गिराईक तिथे येतेच की, कुठं लांब आहे?
अगं बाई.
ते गाऊन वगैरे आहेत. मला ते चालू करायचं, आता सगळं शक्य होत नाही कारण मी ते वाटलं तर इथं आपण कुणाला तरी रोजगार मिळेल. संध्याकाळी दुकान उघडून द्यायचं, चालवा म्हणायचं.
ओके ओके, डन, चला. तर व्हायचं आहे एवढा आहे आणि तिकडं आणि हे.
वाईट चेष्टा नाही, अजून किती भरली ती.
चले चले आवरे आली ती टिकल्या.
तर ह्यांनी बोलते की तिकडं पण दे आणि इथल्या पण अनाथ आश्रम आहे तिथं पण दे, असं ह्यांनी म्हणतात. तर मी ह्यांचा शब्द कधी मोडलाय का? कधीच नाही आणि मोडणार सुद्धा नाही.
नाही.
मी रात्री काढणार होतो खरं, डॉक्टर आलं ना, मग डॉक्टर आल्यामुळे काय झालं तर पेशंटची गर्दी, मग ती पेशंट दवाखान्यात कमी आणि आपल्यापाशी जास्त आहे. काय करते असं तू? काय करते असं बाळ?
बर चला.
होय, तर ताई आलेले आहेत बहुतेक. हा, त्याच आहेत. आणि ही बघा, चिकू शेड भेटायला आलेत.
त्याच आहेत.
चिकडे कोण यायला लागलंय तर हे तसं साहित्य घेतले. बघा बाजीवरच प्रेम.
नाद करते काय.
चला जाऊया. आणि रायबा गेलेला आहे फेऱ्याला भैयांच्या.
त्याकडे जीव अडकलाय सगळा.
होय, माझा पण. तुम्ही नाहीसा तिथं प्रत्यक्ष. भैयांचा विश्वास हाय पण
ते कसं आहे, ते सवय लागली ना.
सवय लागल्या.
रायबा जिथं तिथं आम्ही, जिथं आम्ही तिथं रायबा.
पण काय करायचं आता, जाऊ दे. काय मिस्त्री फोटो काढायला लागले वाटतं मिशीचा.
मिशी नाद करते काय.
मिशी लावले मिशी. आणि त्याच्या खाली जाळ का केलंय?
ती वेल्डिंग असेल.
मिशीला कलर द्यायचा काय हे की. तर ताई आलेत. लईच ती जात ही झाली एंट्री. थांबा, चिकू चिकू काय करेल का हो त्यासनी? चिकू काय करायचं नाही ना? या, नमस्कार. तर ताई आलेत, बाजी फॅन आहेत <laughs> आणि दादा पण.
म्हटलं आम्ही तुमचा वेळ घेतोय म्हटलं.
नाही नाही, असू दे, वेळेचं काय, पोरींच की हो गडबड, <laughs> कारण भरपूर कामांच्या मुळे रखडलेलं, आज सूर लागलाय. तर ही आपल्या गाडीची मिशी. या की दादा, बसलाय तो.
बाजी.
बसलाय.
बाजी.
बसलाय तोवर लाड करून घ्या, जावा जावा.
ए बाजी, ओळखतो कसल्या शिंगावर घेतलं म्हणजे.
नाही, असू देल की, त्याला कळते की.
नाही, काय करत नाही लेडीजला, काहीच करत
हो.
अरे काय रे?
हो, त्याचा वास आहे, वास
हो हो हो. आमच्याकडे लिहा आहे ना.
हा हा, आवाज सकाळपासून आलेलाच नाही. ह्यांनी भरपूर मागे लागलं, आत्ता आलाय.
ए चिक्या.
चिकू गप, जा ताई, त्याच्या पुढे काय नाही करणार.
बाजी.
ए बाजी, ए सोनुल्या.
ए बाळा, तुला बघायला आले त्या.
ए बाळा.
निवांत बसलाय बायकोशी.
काय काय?
बाजी.
लय प्रॉब्लेम आहे.
बाजी.
लेप लावलाय त्याला, ट्रीटमेंट चालू आहे नोक. त्याच्या मणक्याचा प्रॉब्लेम आहे.
रडवलं त्या दिवशी त्याने मला, माहितीये का?
रडवलं.
शरीर शरीर.
ताईंचं बाजी प्रेम आणि बाजीसाठी सगळी मग एवढी घेऊन आलेत सगळी वाकडी वाट करून.
ए पिल्या.
ऐकते की.
पडला का डोळ्यात फरक आता?
हो ना.
डोळ्यात फरक पडला किती
हो ना.
आणि ते लाळ पण थांबली त्याची.
लाळ थांबली, पाणी थांबलं डोळ्यात.
ते माशाच लय सतवत आहेत.
माशा आता कारखाना चालू झाला.
त्याला धुतलेला नाही ना.
हा.
आणि डॉक्टरांनी सांगितलं धुवायचा पण नाही.
हे लावलंय ना लय.
लेप.
त्यांचं 23 पर्यंत. आता बा 23 तारखेला न्यायचं आहे. आता आणि लेप देतील बहुतेक.
बाजी.
तर नेमकं काय प्रॉब्लेम काय आहे त्याचा?
मणका.
मणक्याचा प्रॉब्लेम का?
मणक्याचा प्रॉब्लेम निघाला.
मणक्याचा निघाला ना, आपण बसलोय खाली पायाचं एक्सरे काढत, पोटात काय आहे का बघत.
बरं बरं बरं.
पण निदान लागलं नाही.
निदान लागलं नाही.
हा हा.
बाकी काय बी होतं विषय.
इथं दुखत होतं बघा, इथं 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 हात
हा, इथं इथं पण दुखतंय ना.
10 दिवस
इथं दुखतंय त्याच्या.
हा ना.
आहे ते रडगाणं.
आता डबल आणि हीच ट्रीटमेंट होणार त्याची.
परत तीच.
हाफ ट्रीटमेंट करणार आहेत. म्हणजे आता उद्याच बोलवलेलं, पण सणासुदीचं म्हटलं 2 दिवस राहू देल.
बसलाय निवांत.
आमच्या बिलला आपल्या तेच दाखवलं, मणक्याचा प्रॉब्लेम काल नेलं होतं आम्ही.
होय.
ते पण आता असंच आहे, बसून.
असंच बसूनच आहे आमचं बिल.
होय.
11 वर्षाची आहे.
11 वर्ष.
11 वर्षाची.
त्यांनी सांगितलं तिचं वय आता 70-80 वय तिचं आहे त्यांच्या ह्याच्यानुसार.
होय.
हा.
हा, म्हणजे म्हातारी झाली ती.
म्हातारी झाली, हा. मग तिचं पूर्ण आम्ही त्याचे एक्सर वगैरे सगळे काढले.
बाजी काय बसलाय का?
एक्सर देखील तिचं काढला आम्ही.
मग?
17-18 हजार आता काढले, 2 दिवस 17,000 रुपये गेले.
गेलाय का?
ते एकदा जीव बसला का नाही मुक्या जनावरावर, आपण आपला विचारच करत नाही.
दिवाळी 4-5 दिवस.
त्याच नाही ना, तर ती तुम्हाला लहानपणापासून कशी एकदम खेळवत ते किती जीव बसलाय.
एका महिन्यात असताना आणलं होतं आम्ही पिल्लू ते. मग ते आम्हाला असं वाटतं की ते दिवाळीचं म्हणलंय.
हा रेटर बघा असतो बघा.
लेटर बुद्रुक.
आपलं युवराज आहे.
युवराज. हा, नाव माहिती आहे मला. स्पीड युवराज.
आज आजच करायला होतं, पण काय पाहुणे येणार ते अजून काम लागलं त्यामुळे चोराड्यात.
आज आजच आहे ना चोराला. मला करायचं होतं.
बाजी उठते रे बाळा.
नाही, आता बाजी झोपायला लागलाय. <laughs> तुम्हाला दाखवतोय मी निवांत आहे आता, रिलॅक्स आहे.
निवांत आहे तू.
तुम्ही रडू नका. <laughs> या ताई फोन करते आणि एवढ्या रडते तेवढ्या रडतेत की बास, त्यासनी बाजीचा हालच बघवत नाही.
आपले पापकर नगरला आणलं त्याला कायवाडी.
होय का?
हा हा.
आणि ताईने आपल्या बाजीसाठी आर्थिक मदत सुद्धा केलेली आहे. ज्यावेळेस आपण बाजीला भोसलेंचं आहे नाही, ट्रीटमेंट घेतलेली आप्पासो भोसलेंची, त्यावेळेस ताईंनी पैसे दिलेले, ह्या ताईंनी आणि मनाली ताईंनी. झोपला बघा, त्याला कळतंय प्रेमाचा हात.
समोर जा ना आपण.
आहे का?
हे त्या साईडला.
जा की त्या साईडला, काय नाही करणार. भीत तो भेते, जाऊ दे, अंदाज नाही.
नाही, दावा इकडे.
एवढं तुम्हाला एवढं जवळ पण येऊन दिलं नसतं मग.
हो, त्याला हे का असं कोण जर
लेडीजला काही करत नाही.
होय.
आपल्या आमच्याच अंगावर येतो बाई बोलतो.
बाजी. ए सोना.
जा नाही, सोड हे कर त्याला.
ला की पायाला हात लावा, काय नाही.
ए सोन्या, उठ रे.
तर ताई पुण्यात सुद्धा बघायला गेलेले होय ना?
उठ बाळा.
कसं झोपलाय.
उठतोय का? ए बाळा.
तरी शेड बघा कसे झोपलेत टक्क्या देऊनच.
उठतोय.
लय दिवसात ना असं रिलॅक्स झोपलाय.
दोन दोन आयांच्या हात लागले.
<laughs>
नशीबवान आहेस बाळा.
ह्या दिवसात मला पण यायचं होईनच झालं.
हे असं खूपच हे होतंय हो दादा हे.
माश्या ना?
नाही नाही, काय म्हणतो त्याला?
माश्याच की.
माशाच आहेत का ते?
माशाच आहेत का?
हे तर कारखाना चालू झाला की चालू झालं बा.
हा.
आणि तो गुराळ आहे आमच्या इथं जवळ.
तू झोपेला आलाय का?
झोपेला नाही, माया करून घ्यायला लागलाय हो.
लाड म्हणते करा, लाड माझे लाड.
मी राहू का रे इथं तुझ्यापाशी?
आयला कसा झोपलाय.
राव का बाजी?
घेऊन जावा तुम्ही.
चल, येतो का आमच्याकडे?
तुमच्या तिथं कॉलेज खाली बांधा.
आता मला सोडून जातं.
हा.
आहे की आपल्या इथे पार्किंगला जागा आहे की.
भद्रा. सलगरात आणला.
ए पिल्या.
हो.
पिल्या, झोप आली पिल्याला हो.
बर.
तसं झोपायचं असतं.
उषा नाही कौशी.
उषा आणू दे का बाळा? बाजी.
बघा, ताईंचं समाधान झालं म्हणजे बाजीनं प्रेम त्यांचं जेवढं आहे ते बाजीनं म्हणजे ही केले, स्वीकारलेलं आहे. त्याशिवाय
आयला.
हो काय डोळे झाकलं. तुम्हाला काय आता ताई बदल वाटतो त्याच्या तब्येतीत?
खूप.
वाटते ना?
म्हणून मी आल्यापासून काय बोलले नाही, समाधान झालं.
ताई म्हणत होत्या सारख्या की त्याची तब्येत चांगली करावं, त्याच्याकडे बघू वाटेना झालंय.
नाही नाही, अवशेट काय तुमचं चाललंय?
झोप आली त्याला.
कसा झोपलाय आई, एखादा म्हणून काय झालं याला.
उठ बाळा, उठ उठ.
नाही उठणार त्याच्या मनात.
चिक्या ग बस.
हळूच डोळे उघडतोय, हळूच डोळे उघडतोय. असं करायचं का? मसाज करायचं असं चिक्या?
चिक्या.
त्या लावणीला लाड.
काल ना मला इतकं हसायला आलं ना, म्हणजे दादा बोलले, तू उठवलंस म्हणून बरं, नाही तर वाघ मेला असतं माझ्या.
कोण?
बिबट्या.
हा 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 हा.
स्वप्न सांगितलं की कालची व्हिडिओ.
काल तर इतकी हसली, ह्याला फिरायला घेऊन गेले होते, नाडी सुटली तरी बैल सोडला.
आणि अहो, हे असं स्वप्न पडलं बिबट्याचं. आणि कालच रात्री ह्यासनी समजलं की इकडे भवानीच्या माळाच्या पाठीमाग बिबटे.
हा, तेच की. अरे बापरे.
ह्यांनी स्वीटीला डालून ठेवली. आम्ही म्हणजे ओपनच ठेवतो स्वीटीला, चिक्याला आत. म्हणजे स्वीटी आत थांबत नाही. तुम्ही बोलता का नाही स्वीटी का बाहेर ठेवता?
हो.
स्वीटीला आत थांबायला आवडत नाही. ती भयानक दंगा करते. तिला बाहेर फिरायची सवय आहे.
बापरे, काळजी घ्या.
स्वीटीला बाई खरं का नाही, अशी गावठी सारखी आम्ही सांभाळायला तिला.
ए अहो शेट, काय झालंय?
अहो, पेशंट आहे मी. असं पेशंट झोपलाच पाहिजे की पेशंट.
त्या दिवशी ते गाडगे सर बोलले ना, समाधान वाटलं जरा ऐकून.
होय काय?
काय ते गाडगेच ना?
हा, गाडगे सरच ती नव.
हा.
नाही असं झोपत कधी, म्हणजे शक्यतो करून तो.
का बरं झोपलं असं?
ताई, जरासं त्या पायापासून सारखं असं का करते ऐ?
बाजी.
ए माकडा, टेन्शन हो मला.
घाबरले ना मी.
मी पण.
आईच्या गावात.
एकदम पाय काही नाही, एकदम वाकडून धरला. कायच काय?
ए बाबा, असं काही करू नको.
एका दचक्या डोळ्यात पाणी आलं माझ्या.
हो ना.
बाबा, टेन्शन.
तो चांगला तंद्रीत गेला. अरे
अंगाव काटा आलाय माझ्या.
तेच की अहो, घाबरले मी पण थोड्या वेळासाठी. मारतोय बरं का भैया.
बाबा नो.
डोकं फिरवू नकोस की ए.
हा शोभत मला पण लगेच होत काय होतो, मला नाही राहत, मला लय बेकार वाटलं आता.
आणि पायच पूर्ण
न माझं पण पायाकडे लक्ष होतं, ते पाय हलवायला लागले म्हटलं ह्याला काय व्हायला लागले.
नाही ना तसं काय?
नाही नाही, काय नाही, तंत्रीत गेलेला.
एकदम शांत झोपला होता आणि चालत होता तो झोप.
त्याचं खाद्य पाणी वगैरे सगळं झालंय हो, त्यामुळे आता.
फुलसाटा.
पदरा मारतो.
नाही मारत.
होय, खरंच आहे नाही तुम्हाला आणि भैयासनीच मारतोय तो.
आहे का?
दादा तरी पण सावध.
सावध.
काही सांगू शकत नाही, ते शहाणा नाही.
आमच्या ह्याच्याबरोबर थांबायला लागते कधी.
आहे.
सावकार.
होय, भेलो लय, शपथ भेलो मी लय जोरात आता. म्हटलं ना, पहिल्यांदा तेव्हा असं केलं त्यानं आज, म्हणजे एवढा तंत्री शून्यात गेलेला पाक.
त्याला त्याला ते
पाय दाबत होते ना.
आणि इथं काय माहिती आहे का, इथं काय म्हणजे ह्याच्यावर झाड आहे हो, या शेडाच्या बरोबर झाड आहे असं.
झाड आहे आणि त्या जांभळीच्या झाडामुळे
गारवा राहतो इथं. आता उकाडतंय का नाही?
आणि तो मातीत आहे ना भुया असलं करते तुम्ही म्हणून एकदम पूर्ण निश्चिंत कसा पडला.
आता मी येऊ कशी रे?
या.
या या, काय नाही करत.
बाजी गेलाय, रायबा गेलाय फेऱ्याला.
हा ना, भेटला नाही तो.
हो.
रायबा शेट गेले फेऱ्याला.
छान वाटतं.
वाटतंय ना? तब्येत झाली का नाही? आता नाही नजर लागत, देवाने त्याच्यावर लक्ष घातले. देवाला सांगितलं होतं आता आमचं सगळं संपलंय, तू काय ती बघ.
बरोबर.
मी येऊन सारखी त्या बाळा मामाच आणि काळायला म्हणत होती, काळायचा एकच हेलपाटा झाला आणि बाजीला डॉक्टर सापडलं.
हा ना.
हो, कारण त्याचं ते संपतच आलेलं मागचं, म्हणजे काय साडेसाती म्हणायची त्याची. आणि डॉक्टरांनी 2 महिन्याची गॅरंटीच दिल्या की ह्यो 2 महिन्यात मैदानात असणारच.
बाजी बाळा. बाळा, काय घाबरवतो तू? बाजी, घाबरवतो तू. यायचं नाही का तुला भेटायला आम्ही?
काय ना.
हा ना भाऊ. यायचं नाही तुला भेटायला?
हा?
आपल्या खेरगावमध्ये होतं ना, हे भेटायला जायचे ना, तो रडायचा तो अक्षरशः.
रडत नव्हतं हो, ते पण डोळ्यातनं पाणी प्रॉब्लेम
डोळ्यातनं पाणी तेच पाणी डोळ्यातनं पाण्याला ना.
आता बघ.
आता नाही ना, आता कसं वाटतंय?
हा, छान.
लाळ भेटणं सारखी असायची.
म्हणजे एक सांभाळ एकाने घेतला तर त्याला थोडा त्रास दिला होता थोडा.
त्याला आज म्हणतोय काय होत नाही, आपण माप धडपडलो पण धडपडायच थांबलो नाही म्हणून मार्ग सापडला.
सरे.
आता कसं करू, चिडतंय मग.
ऐ.
झोपणारच आहे तो अजून.
कशात गेलायस?
बाजी, झोप आली बाळाला, बाळाला झोप आली. ए बाबा.
नाही, गोंजरायला येते.
गोंजरायला यायचं का?
मागं फिरलं की माझ्या कोणाला
असं आहे का?
आणि त्याला मारायचं असलं की आपल्याकडे तोंड करतो, मग तेव्हा आपण ते थांबायचं नाही. आणि ताई काय घेऊन आलेत बघा.
काय?
काय घेऊन आलेत आता तुम्ही बघा. दोन पिशव्या तर दिसतात, मला काय माहित नाही. चला आज जाऊयात रस्त्यावरून.
कशाला?
ही काय म्हणजे काय विषय काय हो?
असंच आणलं, मला वाटलं म्हणून मी आणलं. धर.
तर आम्ही काही सांगलेलं नाही तुमच्यासाठी.
असं ना काय?
आयला.
सांभाळा व्यवस्थित आमच्या.
आत करे की.
आत करूया, आज जाऊया चला.
बाज्या जवळ करे.
बाजी जवळ करूया.
काय झालं, बाज्यामुळे झाले सगळं, म्हटलं बाज्या पुढेच करे.
हो, भाजीमुळेच आपला संबंध आहे.
अहो, बाजीमुळं रायबामुळं एवढी आपल्याला म्हणजे माणसं ही झालेत ना, म्हणजे जीवाला जीव देणारी अशी जोडली गेलेत, आपल्याला आपल्यापेक्षा जास्त समजून घेणारी.
हो ना, भैया पाहिजे होते.
भैया पाहिजे होते, भैया गेलेत.
भैया गेलाय, आमचा निम्मा जीव तिकडे अडकलाय.
नाही तर एक कुंकू आहे तुझ्या यात, कुंकू आहे बघ, हे बघ ना नाम.
खाली खाली हातात.
आता ते.
तर त्यांनी काय घेऊन आलेत बघूया, माहित नाही. <laughs> रीतसर चालू आहे हळदी कुंकू नाम ओढून.
टोपी हो.
अरे ते काल तिथं हाय गेला होता.
अजून एक काढली होती. दोन आहेत का? भाजीला पण लावलं पाहिजे.
भाजी.
आणि हे भैया आल्यावर भैयांना द्या.
आभारी आहे. भैया शेटची अमानत ही.
ताई, तुम्ही आता.
काय आणले बघू भैयांना काय दिले? टॉवेल टोपी आणि साडी.
साडी भैयाच्या मंडळीला का भैयाच्या मम्मीला?
कुणाला पण.
ताई या.
ओ, धरा की. ताई, खरं याची काही गरज नव्हती बरं का मला, म्हणजे आता ही झाले काय म्हणते इमोशनल.
काय नाही, तुम्ही बाजीला सांभाळा आमच्या व्यवस्थित. बाजीला सांभाळा म्हणजे आमचं सगळं हे झालं.
नाही, एवढी काय करायची गरज नाही आमच्यासाठी, बाजीसाठी केले.
बाजीची आई म्हटल्यावर करणंच आहे ना जरा. फुलल्या फुलाची पाकळी.
असू दे, असू दे, धन्यवाद. ही जरा.
नका, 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 पाय नका.
अहो, तुम्ही मोठे आशीर्वाद द्या बाजी सांभाळायला अजून चांगला.
बाजी, जावंसं वाटत नाही सोडून, पण आता काही इलाज नाही.
हो, माझ्याकडे मी तुमच्यापेक्षा बारका आहे.
बाजी.
माझ्या पडतेस.
मग नवरा नाही सर.
ए सोनुल्या, ए सोनुल्या.
मिस्त्री दादा.
काय, नको नको.
अहो, धरा की. असू दे लो, भावासारखा आहे.
येऊ मी? हा? चांगला राहा, चांगलं राहा.
आणि जायला बघा कोम्यात.
चांगलं राहा बाळा.
नाही नाही, लाड करायचं हो.
चांगलं राहा बाळा, बरं का? मी परत ये ना, परत ये. चांगलं राहा, बरं का? त्रास देऊ नको हा, त्रास देऊ नको, बरं का?
कसा करतोय चालवा आणि आलो बघितलं का?
हो ना हो.
ते आलं.
त्या बोलले की आता म्हणतात बघायला लांबनं छान वाटतंय, पण जवळ ना.
हा.
व्यवस्थित राहा, त्रास देऊ नको, व्यवस्थित चाल, पळून जाऊ नको. काय शान बाळ व्हायचं आता. एवढं करतायत ना तुझ्यासाठी. शाण्यासारखं वागा. वागशील ना? वागशील ना रे बाळा? चल.
बाबरा एक दिवस आहे आम्हाला.
बाबऱ्या.
दुसरा आहे ना.
दुसरा आहे.
हे चौसा
करेगी मैदान.
ते सांगितलंय त्याला, कॉन्टॅक्ट करत राहा. नंबर दे त्याला तुमचा.
आम्ही घरात केलेलं आहे.
हो, हे किती मोठं आहे सांगा बघू माझ्यासाठी.
नाही, दिवाळीचा फराळ घेऊन आलेली. म्हणलं ताई आले तर फराळ देऊया. आणि मला आज असं वेगळंच वाटायला लागले, कारण एवढं प्रेम करणारी माणसं ते पण आपल्याला रोज बघून.
होय.
म्हणजे आता ह्यांना आपला स्वभाव फोनवरनच, म्हणजे मोबाईलवर बघून, व्हिडिओ बघून समजला. आणि ही प्रेम सुखासुखी मिळत नाही.
नाही.
म्हणजे आज असं वाटतं ना आपण काहीतरी कमवलं.
ज्यासाठी आम्ही चॅनल उघडलेला म्हणजे की आमची चांगली पब्लिसिटी व्हावी, बॅड पब्लिसिटी नको. तर आज ते कुठतरी सार्थकी झालं.
होय, तुम्ही पसारचेला बघा आता, बास करा.
आणि ही तुम्ही ते देणार आहे ना अनाथ आश्रमात, तर मुलींना वगैरे काय देता?
हा. हा. मुलींना असतं.
मुलं आहेत ना तिथं?
हा, मुली आहेत की.
मुली आहेत.
मुली, लेडीज, त्यांच्यासाठी हे उपयोगाचं आहे.
हो.
मग ह्या थोड्या वस्तू मग अशी मी दाखवले स्टार्टिंगला, तरी घेऊन जावा तेवढंच.
चाल.
हा. वेळ दिल्याबद्दल धन्यवाद बरं का.
चालते.
वेळ काय धन्यवाद. अहो तुम्ही अजून निवांत आला असता, आपण जेवण तुम्ही काय बोललेला मी त्यावेळेस मला पुरणपोळी पाहिजे आणि तुम्ही बरोबर गडबडीत आलाय आज.
हो. सांगितलं होतं की.
या त्या मुलांना आपण आहे ना एकच ते हां, हे
हा. कशाला हो? ह्याच्यात दाखवूया आपण.
हम्म.
हा हा. तर काय विषय?
तर दादा सांगा. तर ताई आणि दादा समाजकार्य पण करते तो, म्हणजे समाजातली जी गरजू मुलं आहेत, महिला आहेत, त्यांच्यासाठी थोडा हातभार पण लावतात.
हा हा. हे असे काय म्हणजे?
एक चार बस भरून गेलो होतो आम्ही.
हा.
जवळजवळ 200 लोक आम्ही टोटल होतो. 121 कुटुंब होतं आदिवासी.
हा.
त्यांना दिवाळीचं आपण वर्षातून आहे ना प्रत्येक ठिकाणी एक आदिवासी भागात जातो आम्ही दरवर्षी.
हा हा.
त्या मुलांना कपडे, आपल्या आधी त्यांची दिवाळी साजरी आम्ही करतो.
बरोबर आहे.
1200 रुपयाचा किराणा पहिला देतो.
हा.
महिलांना भाऊबीज म्हणून एक साडी देतो आणि जे मुलं आहेत त्यांना आम्ही शाळेची कपडे ड्रेस देतो.
कपडे, हा, शाळेले.
हा.
ताई म्हणल्या की आम्ही
हो
हम्म.
वही पेन देतो.
हो हो, देतो.
हो, ते पण करतो.
हा हा हा.
जवळजवळ 5 लाख आत्तापर्यंत विद्यार्थ्यांना वही पेन आम्ही दिलेले होते.
सगळं करते. 5 लाख
हो
आई शपथ.
म्हणजे हे समाजकार्य हेच कुठं तर वर घेऊन जायचं,
हो हो.
हो ना.
बाकी काय नाही न्यायचं आपल्याला.
सगळं राहतं इथे. चला.
चालते चालते.
चालतंय, चला. अजून एक, आता कसं आहे बाजी, तुम्हाला काय वाटतंय समोर बघितल्यावर?
छान आहे, छान आहे. छान वाटतंय आता.
दादा एक मिनिट, एक मिनिट.
झाले झाले.
आता बाजीकडे बघून खरं मन प्रसन्न होत आहे आता.
होतंय ना, कारण व्हिडिओत बघणं आणि आज तुम्ही प्रत्यक्षात बघताय.
छान वाटतंय. जसं म्हणजे मी जेव्हा थेरगाव मध्ये त्याला बघायला गेले होते ना,
हा, ऐका, तुम्हाला बघून डान्स करून दाखवते मी,
काय होतंय
<laughs>
बरा झालो.
म्हणजे तसा ना, तर मध्ये आली होती त्यावेळेला खूपच खराब झालं.
खराब झालेला, बरोबर. आता कसं वाटतंय?
छान आहे आता, छान आहे.
आता
अजून लय तब्येत होणार त्याची.
तब्येत वगैरे व्यवस्थित आहे.
आता.
आता परत कधी तुमची इकडं म्हणजे फेर आहे गावाकडं?
बघू, मी फोन करीन ना. फोन करून सांगेन हो.
लवकर या.
ज्योतिबा जायचं.
हा हा, नक्की या.
चालतंय चालतंय.
आणि त्यावेळेस आपण पुरणपोळीचा बेत करू मस्त. फक्त आधी फोन करून या.
ह्याच्या मम्मीने सवय लावलेली तेला वर्ष पुरणपोळ्या.
<laughs>
नाही नाही, या की आपण छान पुरणपोळी करून. दादांना नॉनव्हेज आवडतं, आपण नॉनव्हेज दोन्ही करू. जेवण करायचं आम्हाला कंटाळा नाही.
चालतंय.
आणि तोवर नशिबानं जर आपलं हॉटेल चालू झालंच तर काही विषय नाही.
चला बाजी. हॉटेल रायबा यायलाच लागते.
रायबा यायला.
<laughs>
बाजी, ए पिल्या. ये.
नाही.
तर ही साडी त्या ताईंनी दिली आणि ही भैयांच्या मंडळीसाठी.
दिले काय?
होय.
तर पैठणी.
ही कुठले?
पैठणी.
पैठणी.
पैठणीच आहे. आणि ही अजून एक साडी, म्हणजे ही अशी अशी येणार साडी.
मस्तच.
मस्त साडी, कलर छान आहे, एक नंबर वांगी कलर. तर हे आहे आपल्या यूट्यूब फॅमिलीचं प्रेम, आपलं मानतेत आपल्याला. आणि आता तिथनं आपल्याला भेटून गेलेले आहेत लक्षाला भेटायला. तर चला म्हणलं तुम्हाला साडी दाखवावी. आणि ही साडी अशी आहे. तर आता ह्याच्यावरचं ब्लाऊज तर शिवता येणार नाही, पण एवढी दिल्यास दीपावलीला तर मी ही नक्की लक्ष्मी पूजनाला नेसणार आहे. ती तुम्ही सात जोडीच्या चॅनलवर नक्कीच बघू शकता, कारण कुणी एवढ्या प्रेमाने दिलेली वस्तू म्हणजे गोष्ट कुठली पण असू दे, त्याचा आदर करणं पहिल्यापासून आवडतं मला. आणि हे ब्लाऊज पीस, तर ब्लाऊज पीस शिवू नंतर.
मस्तच आहे.
छान आहे ना?
होय.
सगळ्यांसाठी आवडलं मला. कलर छान आहे, असा कलर नाही माझ्याकडे. ही दुसरे झाले की हो, बेंदूर सणा, बेंदूर सणाला पण साडी.
काळेवाडी.
तिथल्या आहेत त्या काळेवाडीच्या.
काळेवाडी.